पुणे शहरामध्ये नाल्यांचं पाणी जे कॉलन्यांमध्ये घुसतं अधिक पाऊस आल्यानंतर, त्याच्या रिटेनिंग वॉलसाठी 200 कोटी रुपये मिळाले. हे तसे अपुरे आहेत. हे आपल्याला अधिवेशन ह्या शहराचे दोन भाग कसे करता येतील, मूळ पुणे जे आहे त्याला हात लावायचा नाही, त्यांना आवडणारे नाही, कारण शेवटी अस्मितेचे विषय हे आपल्याकडे कमी नसतात. त्यामुळे आता मुंबईने नवी मुंबई केली नसती तर आज काय वाट लागली असती मुंबईची. बाबा बाबा, मी मुंबईकर आहे, मला माहिती आहे. सुरुवातीला मी 27 तारखेपासून 12 तारखेपर्यंत चालणाऱ्या 13 दिवसाच्या 3 आठवड्याच्या अधिवेशनामध्ये काय काय प्रश्न तुम्ही लोकप्रतिनिधी मांडू शकता आपल्या मतदारसंघातले आणि आपल्या जिल्ह्याचे, यावर बोलतं करण्यासाठी एका अर्थाने, कारण शेवटी असा एखादा इव्हेंट असतो त्या निमित्ताने कागद पेन घेऊन माणूस बसतो, तर यावर बोलतं करण्यासाठी सकाळ समूहाने हा जो उपक्रम केला त्याबद्दल सकाळ समूहाचं खूप मनापासून अभिनंदन करतो. कारण तसं म्हटलं तर आयत्या बातम्या तुम्हाला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही असा वेगळा वेळ काढून एक्सरसाइज करण्याची आवश्यकता नाही, पण तुम्ही तो एका अर्थाने सामाजिक जाणीवेतून केला त्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो. लोकप्रतिनिधींनी सुद्धा वेळ काढला, आले, खूप वेळ त्यांनी आपली मांडणी केली, त्यामुळे त्यांचंही अभिनंदन करतो. प्रामुख्याने पुणे शहर असेल किंवा नागपूर शहर असेल, सगळ्यांचे पहिले कॉमन प्रश्न असतात ते सांडपाणी, पिण्याचं पाणी, ट्रॅफिक आणि त्यामध्ये त्या जिल्ह्यामध्ये असणारे रोड्स हेच विषय असतात. तर पुण्यापुरता म्हटलं तर आता ज्या प्रकारे 34 गावं आपण जोडली, त्याच्यातून आपण देशातली भौगोलिक क्षेत्र जास्त असणारी, भरपूर असणारी, मोठी असणारी अशी महानगरपालिका म्हणून फुशारक्या मारायला लागलो. त्याच्यातून ॲडमिनिस्ट्रेशन होणार नाही आणि त्यामुळे ह्याला नॅचरली कोणाला कुठे जायला आवडेल ते बघून, परंतु दुसरी महानगरपालिका ही लवकरात लवकर केली पाहिजे, अन्यथा माझा माझा गाव बरा अशी लोकांची मानसिकता व्हायला लागलेली आहे. टॅक्सेस तर घ्यायला लागले, छोटंसं बांधकाम करायचं ते परवानगी घ्यायला लागते, परवानगी लवकर मिळत नाही आणि दुसऱ्या बाजूने सुविधा कुठल्या नाही. त्यामुळे मग एक वेगळी महानगरपालिका पिण्याच्या पाण्याचे संपूर्ण जिल्ह्याचे प्रश्न सोडवण्यासाठी मुळशी डॅमसारखे काही पेंडिंग असणारे विषय, पुण्यातले 11 STPचे विषय की जे STP पूर्ण झाले तर 100 लिटर पाणी आपण वापरलं तर 80 लिटर पाणी रिसायकल होऊन पुन्हा वापरायला बाहेर पडेल. त्यातून पिण्याचं पाणी अनावश्यक आपण इंडस्ट्रीला वापरतो, गाड्या धुवायला वापरतो, गार्डनला वापरतो, कन्स्ट्रक्शनला वापरतो, त्याच्याऐवजी हे रिसायकल पाणी वापरता येईल. मग पुण्याला पिण्याच्या पाण्याचा कोटा आहे तो जास्त मिळेल. 24/7 लवकर पूर्ण करणं ज्यामुळे संपूर्ण शहराला समान पाणी मिळेल, असे खूप विषय आहेत.
येत्या अधिवेशनामध्ये यातलं काय काय मार्गी लावता येईल, तर प्रामुख्याने पुणे शहरामध्ये नाल्यांचं पाणी जे कॉलन्यांमध्ये घुसतं अधिक पाऊस आल्यानंतर, त्याच्या रिटेनिंग वॉलसाठी 200 कोटी रुपये मिळाले. हे तसे अपुरे आहेत. हे आपल्याला अधिवेशनामध्ये बजेट असल्यामुळे अधिक पैसे मागावे लागतील, जेणेकरून पुणे शहरामध्ये कुठलीही रिटेनिंग वॉल शिल्लक राहील नाही. बरं, लागतं काय, हे जर तुम्ही पैसे दिलेत की 2-3 महिन्यामध्ये त्याची टेंडर निघतील. तर असे काही विषय आहेत. ड्रग्सचा विषय आहे जो मोठ्या प्रमाणावर अधिवेशनामध्ये मांडायला लागेल, त्याच्यामध्ये उत्तरं घ्यावी लागतील. आणि त्यामुळे सगळ्या लोकप्रतिनिधींना एक विनंती केली की आपापल्या मतदारसंघामधले प्रश्न घेऊन भांडायला लागतं काय, तुम्हाला मतं मिळवायची असेल तर ते मतदारसंघातले प्रश्न घेऊन काम करावं लागतं. पण आम्ही एका मतदारसंघाचे नाही जो आमदार, आम्ही पूर्ण महाराष्ट्राचे आमदार आहोत असं मानून त्याला महाराष्ट्राला आपल्या पुणे जिल्ह्यापुरते काही कॉमन प्रश्न मेट्रोसारखे घेऊन आपल्या सगळ्यांना प्रत्येक वेळेला भांडावंच लागतं असं नाही, पाठपुरावा नीट करावा लागतो. तो पाठपुरावा सगळे मिळून करू.
तर आता दुसऱ्या महापालिकेचा मुद्दा तुम्ही काढलाय, कुठल्या भागासाठी असेल आणि काय स्टेजला आहे आता सध्या?
नाही, मी काही त्यातलं तज्ज्ञ नाही. तज्ज्ञांची एक समिती नेमायला लागेल आणि त्यांनी ह्या शहराचे दोन भाग कसे करता येतील. मूळ पुणं जे आहे त्याला हात लावायचा नाही, त्यांना आवडणारे नाही, कारण शेवटी अस्मितेचे विषय हे आपल्याकडे कमी नसतात. त्यामुळे मूळ पुणं असं म्हणाल की बा आमची महानगरपालिका पुणेच असली पाहिजे. नवीन महानगरपालिकेला सुद्धा पुणंच नाव द्या, पुणं 1 पुणं 2 करा. मुंबईने केलं ना, मुंबई आणि नवी मुंबई केली. मग आता मुंबईने नवी मुंबई केली नसती तर आज काय वाट लागली असती मुंबईची. बाबा बाबा बाबा, मी मुंबईकर आहे, मला माहिती आहे. म्हणजे लहानपणापासून मी पाहत चाललो की सिडको, नवी मुंबई हे शब्द आम्ही ऐकायला लागलो. हे करता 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 नवी मुंबई इतकी डेव्हलप झाली, साधनं नीट झाली, मेट्रो बिट्रो, लोक नवी मुंबईत राहणं प्रेफर करायला लागले.